सिंधुदूर्गातल्या उद्योजकांनी केरळमधल्या काथ्या उद्योजकांकडून आणि आसाममधल्या बांबू उद्योजकांकडून प्रेरणा घ्यावी. जिल्ह्यातल्या 2/3 पडीक जमिनींचा योग्य तो वापर करावा आणि नवे उद्योग निर्माण करून कोकणचं वैभव असलेला सिंधुदुर्ग जिल्हा आणखी श्रीमंत करावा, असं आवाहन केंद्रीय सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योगमंत्री नारायण राणे यांनी केलं आहे. सिंधुनगरी इथल्या शरद कृषी भवनामध्ये नव उद्योजक आणि बचत गटांना मार्गदर्शन करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या कार्यशाळेत ते बोलत होते. उद्योग क्षेत्राला चालना देऊन अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी नागरिकांचं दरडोई उत्पन्न वाढवण्याकरता केंद्र सरकार प्रयत्नशील आहे, असं नारायण राणे म्हणाले. जिल्ह्यातली फळ प्रक्रिया, अगरबत्ती उद्योग, चर्मोद्योग, बचत गटांचे उद्योग यांना चालना देण्यासाठी खादी ग्रामोद्योगामार्फत टूल किट अर्थात साहित्य सामुग्री संच तसंच यंत्रांचं वाटप अनेक गटांना करण्यात आलं. त्यापूर्वी सुगंधी वनस्पती प्रक्रिया केंद्राचं उद्घाटनही नारायण राणे यांच्या हस्ते झालं.